हाय सर्वांना, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण बघणार आहोत टिफिनच्या दोन रेसिपी, अगदी घरच्या साहित्यात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणाऱ्या रेसिपी आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पेला बारीक रवा घेतला आहे. आता यामध्ये आपण पाऊण पेला दही टाकून घेऊया. तर दही व्यवस्थित रव्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊया. तर रोज रोज मुलांना डब्याला काय द्यायचं हा आपल्याला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, हो की नाही? तर सकाळी ह्या पटकन आणि क्विक अशा रेसिपी होतात, तर नक्की ट्राय करू शकतात. तर लागेल तसं पाणी टाकून आपण हे रव्यामध्ये दही आणि रवा पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि हे आता असंच 5 मिनिट मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण इडली पात्राला पटकन तेल लावून घ्यायचे. तर इनो टाकण्याच्या अगोदरच आपल्याला इडली पात्राला तेल लावायचे आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे इडली बनवण्यासाठी. तर आपण आणखीन यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर आपल्याला हे पीठ आणखीन थोडं पातळ करायचं आहे, तर यामध्ये आणखीन पाणी टाकूयात. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही ठेवायचं, सैलसर असं आपल्याला इथे रव्याचं मिश्रण ठेवायचे. तर लागेल तेवढं पाणी टाकायचं यामध्ये. रवा किती पाणी शोषून घेतोय यावरती डिपेंड आहे की किती पाणी लागणार आहे. पाण्याचं काही प्रमाण नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशी याची थिकनेस करून घ्यायची आहे. तर परफेक्ट असं आपलं रवा इडलीसाठी पीठ तयार झालेलं आहे. तर अशी याची थिकनेस ठेवायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि व्यवस्थित हे मीठ मिक्स करून घेऊयात. पाऊण चमचा इथे इनो टाकून घ्यायचा आहे. एक पेला रव्यासाठी पाऊण चमचा इनो परफेक्ट आहे. आता यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि इनो व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता इथून पुढची प्रोसेस पटकन करायची आहे, कारण इनो पटकन ॲक्टिवेट होतो. तर लगेच हे मिश्रण मिक्स करायचं आणि इडलीच्या पात्रामध्ये भरून घ्यायचे. तर भरताना खूप गच्च असं इडलीच्या पात्रामध्ये हे पीठ भरायचं नाही, थोडं सपाट भरून घ्यायचं, म्हणजे इडली व्यवस्थित फुगली जाते. तर आपण आता इथे भरून घेतले. आता आपण हे 10 मिनिट स्टीम करून घेऊयात आणि इडल्या थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इथे चटपट होणारी चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे डाळं घेतले, म्हणजे डाळवे, 2 चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे खोबऱ्याचा, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या आणि 4-5 कढीपत्त्याची पाने. तर एकदम झटपट आणि टॅम्पटिंग अशी चटपटीत चटणी होते. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण इथे थंड पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे चटणी हिरवी होते, तसाच रंग राहतो. किंवा तुम्ही यामध्ये आईस क्यूब टाकला तरीही चालेल. बर्फाचे तुकडे 1-2 टाकायचे. तर आपण मिक्सरवरती चटणी बारीक करून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि याला पटकन असा एक तडका देऊन घेऊयात.
तर इथे पाहू शकतात, एक पळी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर लाल मिरची टाकली, सुकी लाल मिरची तरी चालेल. आणि हा गरम गरम तडका चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर झटपट आपली इथे हिरवी चटणी तयार झाली आहे. तर एकदम पटकन अशी ही चटणी होते. सकाळी आपण सगळी ही तयारी रात्री करून ठेवू शकतो चटणीची. तर इथे आपण इडल्यासुद्धा 10 मिनिट स्टीम करून घेतल्यात. आता या थोड्या वेळ थंड होऊ द्यायच्या. तर परफेक्ट अशी आपली इथे इडली बनली आहे. तर आता आपण या इडल्या काढून घेऊयात. तर ह्या इडल्या अजिबात इडली पात्राला चिटकत नाहीत, एकदम व्यवस्थित निघल्या जातात किंवा चिवट चिकट होत नाहीत. चांगल्या हलक्या फुलक्या आणि जाळीदार इडल्या बनतात. तर अगदी परफेक्ट अशा आपण इडल्या बनवलेल्या आहेत. तर टिफिनला झटपट होईल असा हा डबा आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये या इडल्या तयार होतात. तर ही आहे पहिली रेसिपी आपली इडलीची tiffin recipe. आता आपण दुसरीसुद्धा रेसिपी बघणार आहोत, तर ती आहे चिली चीज पॉकेट. तर चला झटपट होणारा आपण चिली चीज पॉकेट पराठा बनवतोय. तर हा दुसरा प्रकार आहे, शाळेचा डबा दुसरा आपण बनवतोय. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि मीठ चांगलं व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेतले. आता लागेल तसं पाणी टाकून याचा मऊ असा गोळा पिठाचा मळून घेऊयात. जसं आपण पराठ्याला पीठ मळतो सेम तसं मळायचं, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता वरून थोडंसं तेल टाकूयात आणि पीठ चांगलं मऊ करून मुरण्यासाठी ठेवूयात. तर पीठ चांगलं मळून झाले, आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि स्टफिंग करेपर्यंत मुरू देऊयात. तर इथे मी प्रोसेड चीज घेतले, 2 क्यूब घेतलेत, ते आपण आता किसून घेऊयात. तर बारीक किसणीने असं हे चीज किसून घ्यायचं. तर एक क्यूब किसून घेतला, दुसरासुद्धा सेम तसंच किसून घेतला आहे. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरून घेतलेली एक मिरची. इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स घेतले आणि 1 चमचा ऑर्गॅनो घेतले. याने अगदी चटपटीत असा चिली पराठा होतो आणि खूप चांगले टेस्ट लागते. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे. तर आपलं इथं स्टफिंग तयार झालेलं आहे. व्यवस्थित आपण हे मसाले कोथिंबीर मिक्स करून घेतले. लहान मुलांना बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी करा. आता आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता मऊ करून घेऊयात आणि याचे गोळे बनवून घेऊयात. तर इथे मी एक गोळा घेतला आहे. आता आपण चपाती लाटतो सेम तसंच लाटून घेऊयात. तर इथे मी गोल अशी चपातीसारखं लाटून घेतले. आता यामध्ये आपण चीजचं स्टफिंग भरून घेऊयात. तर चीजचं स्टफिंग भरताना कंजूसी करायची नाही. आपण इथे चिली चीज पराठा बनवतोय, त्यामुळे अर्थातच चीज जास्त भरून घ्यायचं आहे. रोज रोज मुलांना भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, तर कधी कधी असा त्यांच्या आवडीचा चीज पराठा म्हटलं की आवडीने खातात. तर आठवड्यातून एक वेळेस द्यायला काही हरकत नाही आहे.
आता आपण ह्या साईडच्या कडा आहेत त्या बंद करून घेऊयात आणि बाजूच्यासुद्धा अशा बंद करूयात. तर आपण इथे पॉकेट पराठा बनवतोय. तर अशा पद्धतीने आपण इथे या सर्व कडा बंद करून घेतलेत. इथे आपण पॉकेट तयार करून घेतले. आता आपण हे लाटून घेऊयात. तुम्हाला त्रिकोणी आवडत असतील तसे सुद्धा पराठे करू शकतात. तर आता कोरडं पीठ टाकून आपण हा पराठा लाटून घेऊयात. तर माझ्याकडून जास्तच पीठ पडलं गेलं कोरडं. तर आता आपण हे सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायचे. शक्यतो कडेने जास्त लाटायचे, जाडसर ठेवायचा नाही, नाहीतर मध्यभागी पातळ होईल आणि कडा जाड राहतील. त्यामुळे चौकोनी आकारामध्ये आपण हे सर्व लाटून घेऊयात. म्हणजे पराठा एकसारखा भाजला जातो आणि पराठा भाजताना चांगला खरपूस भाजायचा, म्हणजे खायला खूप छान लागतो. तर सर्व बाजूने आपण एकसारखा हा पॉकेट पराठा लाटून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तव्यामध्ये थोडंसं पीठ टाकून पाहायचं, लालसर झालं की समजायचं तवा तापलेला आहे. तर पराठे भाजताना नेहमी थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे पराठा चांगला खरपूस भाजला जातो आणि छान लालसर होतो. तर आता आपण इथे पराठा तव्यामध्ये टाकून घेतला आहे. तुम्ही तेलही लावू शकता, तूपही लावू शकतात, तुमच्या चॉईसने तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही इथे वापरू शकतात. खालच्या साईडने एक मिनिटभर भाजलं की पलटी करून घ्यायची आणि आता दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेऊयात. पराठा भाजताना मीडियम गॅसवरती भाजायचा, म्हणजे छान लालसर आणि खरपूस असा पराठा भाजला जातो. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे पराठे करून मुलांना टिफिनला देऊ शकतात, नाश्त्याला देऊ शकतात. आणि चीज म्हटलं की मुलांना खूप आवडतात अशा गोष्टी खायला. तर आता आपण दोन्ही साईडने तेल लावून हा पराठा भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती चांगला इथे पराठा हा भाजला जातोय. वा वा वा, मस्त फुललाय ना पराठा. हे पहा, अगदी टम्म असा आपला पराठा इथे फुगलेला आहे. आता आपण तेल लावून घेतले आणि दोन्ही साईडने चांगले याला भाजून घ्यायचे अलटीपलटी करून. याच्या कडा महत्त्वाचं म्हणजे याच्या कडा भाजून घ्यायच्या आणि खूप जास्त वेळ पण भाजत नाही राहायचं याला, नाहीतर यातलं चीज बाहेर निघेल, चीज पटकन मेल्ट होतं. तर हे पहा, इथे थोडंसं निघलं गेले. तर मस्त खरपूस असा आपण लालसर असा पराठा भाजून घेतला आहे. तर आपला पहिला पराठा तयार झाला आहे. आता दुसरासुद्धा मी सेम तसाच स्टफिंग भरून लाटून घेतला आहे पॉकेट टाईपमध्ये. आता आपण हा सुद्धा पराठा चांगला भाजून घेऊयात.
तर मुलांना काहीतरी चटपटीत आणि टेस्टी आणि काहीतरी वेगळं खायचं असेल तर नक्कीच असा चीज पराठा तुम्ही करू शकतात. रोज रोज मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं असा आपल्या सर्वच आयांना प्रश्न पडतो. तर आता आपण आठवड्यामध्ये रोज रोज नवनवीन डब्याच्या रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज रोज भन्नाट रेसिपी पाहायला मिळतील. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे तुम्ही रोज रोज नवनवीन रेसिपी पाहू शकतात. तर दुसरासुद्धा पराठा छान मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतला हे पहा. तर आपण अशा दोन टिफिन रेसिपी पाहिलेल्या आहेत. तर अशाच रोज रोज नवनवीन आपण रेसिपी पाहत राहू, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आणि हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.